तर गुड मॉर्निंग सगळ्यांना माझ्याकडनं. तर मी चाललोय आता कृष्णाला आणायसाठी स्कूलला. आता मी पोचलो आहे कृष्णाच्या शाळेपाशी. आता कृष्णाची शाळा सुटते साडेबारा वाजता. तर मी बघतो थोडी वाट त्याची बाहेर. चला आता कृष्ण शाळा सुटली, आता कृष्णाला आणायला चाललोय मी. इकडं आला कृष्ण. चल महाराज बसा गाडीवर.
ठीक आहे.
हम्म द्या, लय शान आहे, द्या इकडे. याला टोपण लाव.
मी दिवसभर शाळेत होतो, आता घरी चाललोय.
होय दिवसभर होता. तू शाळेत काय शिकला फक्त तेवढं सांग मला.
एबीसीडी
कस शिकला?
एबीसीडी शिकलोय र.
होय चावी कुठे पण गाडीची? अरे पण चावी कुठे गाडी?
चावी कुठे का
चावीच नाही बाबा. गवली गवली
ठेवली का? ही कोणीकडे घेते तुझ्या हातात?
ती वय ती वय घरी गेले का?
हा हा सांग. चार सांग. चला आता घरी जाऊया आणि कपडे चेंज करून खाना बनवतो. चला चलो जाते हैं हम. हे बघा पुढची गर्दी.
होय रे, काय काय घ्यायचं तुला आता?
हा हा टिफिन बॅग घे, अजून पाण्याची बॉटल एक घे, डब्यात ठेवाय,
हा हा अजून? हा काय घ्यायचं अजून?
डब्यात ठेवाय. ती पाण्याची बॉटल घे, डब्यात ठेवाय.
पाण्याची बॉटल डब्यात ठेवायची, पाणी बॉटल स्पेशल घ्यायची.
पाणी बॉटल घ्यायची आणि अजून काय घ्यायचं सांग का?
हा हा
टिफिन बॅग अजून
अजून पटापटा पटा सांग, लवकर लवकर सांग, लवकर सांग का.
सांगतेस का मला? कुठे जायचे?
मला कॉलेजला जायचं, माझं कॉलेज चालू आहे.
कुठे कुठे?
ओके तर कॉलेज आहे माझं. ओके तर कॉलेज जाऊ.
हे बघा इथं कॉलेज इथे इथं तुम्हाला दिसत असेल. आम्ही इथे एकदा शूटिंग केलं बरं का.
कुठे गेलो शूटिंग?
अं, मग त्याच्या पुढे गेलं तिथं हातवरनं बघा.
माझं नवीन गाणं आलंय.
माझं नवीन गाणं आलंय की शूटिंग केलं होतं आणि आणि ते नक्कीच कमेंट करून बघा की कृष्णाच्या गमती जमतीमध्ये.
ए तसं नसतंय, कमेंट करून सांगा नक्की मला.
चला जाऊया टिफिन बॅग घ्यायला.
बालरोग
पण माझ्याकडे नाही काय सुद्धा. आता तुला तुम्हाला दुकान दाखवतो.
चला बघा, इथं सायकलचं दुकान आहे आणि तिकडं तिकडं एक पोरांचं गेला सामान. चला जाऊ. मी आलोय शॉपिंग कराय खुर्ची. इकडं बॉल मोमो. चला घेऊया आपण. चला, इथं इथं आहे ही एवढे बोटल राजा.
बस केवढा डबा तुला होय रे? हम्म घ्यायचा का तीच का दुसरा घ्यायचा? आणि तू जे आवडेल ते कुठलं बी घ्यायचंच म्हणतोय लागा. इकडं बॉटल्स आहेत तिकडं.
अरे लावलं काय कसला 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 लाव ना. लाव.
आणि तुला ही उघडा येत नाही आणि लावा येत नाही रे, कशाला घ्यायचं बॉक्स?
अरे बस. आणि कंपास बॉक्स नाही, पेन्सिल घ्यायची. मी माझ्याकडे वॉटरमॅनचे कपडे आहेत. ठीक आहे रे. हे बघू दे, बघू दे. हे आहे welcome बाबा. आमच्या शाळेत पण असले रिंग होत्या, असले रिंग होत्या आमच्या शाळेत. इथं बघा हे काय काय मुलांचं खेळायचं. इथं बघा खाली असं आहे. चला आता आपण घेऊ अजून अजून काय काय मला घ्यायचंय ना तेवढं घेऊ आपण. ही तर बघा कसले बॉटल बॉटल आहेत. हा प्लास्टिकच्या.
हे घ्यायचं का रे?
कुठला?
तुझं बरं आहे. ते हे घे.
मला मला येत नाही नाही तर
हे घ्यायचं.
नको. ही पसंत नाही मला.
हम्म?
एकदा काढून बघ रे. ही तर बघा कसले बॉटल बॉटल आहेत. हा प्लास्टिकच्या.
हे घ्यायचं का रे?
कुठला?
तुझं बरं आहे. ते हे घे.
मला मला येत नाही नाही तर
हे घ्यायचं.
नको. ही पसंत नाही मला.
हम्म? आता स्कूलची खरेदी करून चाललोय आम्ही घरी. कृष्णांनी कृष्णा बस का रे,
बस.
जायचं घरी आता?
पान प्यायचंय ना, पान प्यायचंय.
घरी जायचं का? हा हे पाणी आहे, लवकर जाऊ घरी आपण.
जाता जाता मला आईस्क्रीम खा वाटली.
हा.
आईस्क्रीम आहे खाली बघा, आईस्क्रीम लिहिलंय. इथं आईस्क्रीमचं दुकान आहे. चल गार गार आईस्क्रीम खाऊ. आता गार आता गार गार आईस्क्रीम आली.
हे चांगली आईस्क्रीम खायची होती मला.
आताच आम्ही घरी पोहोचलेलो आहे. मस्त बी कृष्णा मी गेलेला आहे घरात आणि त्याची काय काय खरेदी केली तुम्हाला ते बी दावतो. फायनली कृष्णाला एवढ्या एवढ्या गोष्टी घेतलेली. काय काय घेतले दाव पटक्यास. हम्म काय काय घेतलं दाव.
घरात ये, दाखवतो.
हम्म, सांग काय काय घेतलं लवकर.
आणि टिफिन बॅग, डबा
हा. हा.
आणि बॉटल आणि पेन्सिल खुल्लं बरं ह्याच्यात.